श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की बाळूमामांची कृपा आपल्यावर राहण्यासाठी दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि रात्री झोपताना आपल्याला बाळूमामांना ही एक प्रार्थना करायची आहे. भक्तांनो, आपल्या वाईट वेळेमध्ये, आपल्या चांगल्या वेळेमध्ये दररोज नियमितपणे न चुकता तुम्हाला ही प्रार्थना बाळूमामांना करायची आहे. नक्कीच बाळूमामांची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये ठेवायचं आहे, नामाचं चिंतन करायचं आहे, यापेक्षा दुसरी कोणतीही मोठी सेवा नाही. भक्तांनो, दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर बाळूमामांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि बाळूमामाचा भंडारा स्वतः लावून घ्यायचा आहे आणि बाळूमामांना ही प्रार्थना करायची की बाळूमामा, मी तुमचा एक साधा सेवेकरी आहे, मी तुमचंच लेकरू आहे, माझ्या साध्या सेवेचा स्वीकार करा, सदैव माझ्या पाठीशी राहा, माझ्या हाकेला धावून या, माझ्या दुःखाच्या वेळी, माझ्या चांगल्या वेळी माझ्या हाकेला धावून या. बाळूमामा, मी माझ्या आयुष्यामध्ये तुमचा हात धरला आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये हा धरलेला हात कधीच सोडणार नाही. तुमच्या आणि माझ्या नात्यामध्ये मी कधीच अतूटपणा येऊ देणार नाही, कारण बाळूमामा तुमच्याशिवाय माझं जीवन अशक्य आहे. जे काही माझ्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत आहेत त्या सर्व गोष्टी तुमच्या आशीर्वादाने होत आहेत आणि माझं संपूर्ण आयुष्य, माझं संपूर्ण जीवन मी तुमच्या चरणी समर्पित केलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये एकमेव तुम्हीच आहात आणि जे काही तुम्ही करणार आहात ते माझ्यासाठी चांगलंच करणार आहात, हा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून मामा, माझ्या आयुष्यामध्ये मी तुमचा हात धरलेला कधीच सोडणार नाही. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं नाव माझ्या मुखामध्ये राहील, हा माझा शब्द आहे मामा. माझ्या आयुष्यामध्ये कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, कसलीही वाईट वेळ येऊ द्या, तुम्ही माझी कितीही परीक्षा बघा, पण मी तुमची सेवा कधीच सोडणार नाही. आणि हो, जे काही माझ्या आयुष्यामध्ये वाईट वेळ, संकट येत आहेत ती माझ्या कर्मानेच येत आहेत, कारण मला माहीत आहे की कर्माचा भोग हा भोगूनच संपवावा लागतो, कारण हे प्रारब्ध आहे. मागच्या जन्मीचे जे काही माझे प्रारब्ध मी केलेले आहे ते मला भोगूनच संपवायचे आहे, हे मला माहीत आहे. त्यामुळे माझी कितीही परीक्षा घ्या, मी तुमची सेवा मात्र सोडणार नाही. आणि मला नक्कीच माहीत आहे की जेव्हा माझ्यावर वाईट वेळ येईल तेव्हा त्या संकटातून, त्या अडचणीतून मार्ग दाखवण्याचं काम तुम्ही करता हे मला निश्चितच माहीत आहे. आणि मी जसा तुमच्या सेवेमध्ये आलो आहे तशी अति वाऱ्याच्या वेगाने माझ्या जीवनाची भयंकर प्रगती झाली आहे.
किती वर्णू बाळूमामा तुमची लीला खूप अगाध आहे. तुमची लीला वर्णिता मला सात जन्मसुद्धा अपुरे पडतील. खूप तुमची महिमा अगाध आहे आणि तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली. मी खरंच खूप भाग्यवान आहे. माझे काहीतरी चांगले कर्म आहेत म्हणूनच मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली. माझ्यावर अशाच प्रकारचा मायेचा हात राहू द्या. माझ्या पाठीवर तुमच्या कौतुकाची थाप राहू द्या, जेणेकरून मी उंच भरारी घेईन. तर भक्तांनो, दररोज सकाळी आणि संध्याकाळी बाळूमामांना मुजरा करून ही प्रार्थना न चुकता नियमितपणे तुम्ही करून बघा. नक्कीच बाळूमामांची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं जगातलं अडलेलं असं काम मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही बाळूमामांचं नामस्मरण करा. तुमच्या तनामनामध्ये बाळूमामा आणि बाळूमामाच म्हणा. बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे दररोज बाळूमामांना ही प्रार्थना करायची आहे. तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी बाळूमामांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.